नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुण. कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? उत्तर, कविताचे पाय डोंगरदऱ्यातील धावण्यांमुळे कणखर बनले. मुंग्या नेहमी कशासाठी तयार असतात? उत्तर, मुंग्या नेहमी काम करण्यासाठी तत्पर असतात. रथाला कोण जुंपणार आहे? रथाला घोडे जुंपणार आहेत. चार. कोणत्या प्राण्याचा ठसा सुबक दिसतो? हत्तीचा ठसा सुबक दिसतो. पाच. अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात प्राण्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात, त्याला वन्य प्राण्यांची अरण्यलिपी म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक. माग काढणे. शिकारीने हरणाचा माग काढला. दोन. दिलासा मिळणे. परीक्षेत पास झाल्याने त्याला दिलासा मिळाला. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तिसरा आकडा पहा, तत्पर असणे. सैनिक नेहमी देशाच्या रक्षणासाठी तत्पर असतात. ब प्रश्न, पुढील वाक्यातील नामे ओळखा व लिहा. गुण दोन. एक. बंडूची इजार चार बोटे लांब झाली. बंडू. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. इजार. प्रश्न क्रमांक तीन, त्यातील अ, समानार्थी शब्द लिहा. एक. अरण्य वन, सुबक सुंदर, माय माता. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. ब, विरुद्धार्थी शब्द लिहा. सजीव निर्जीव, प्रश्न उत्तर, माहेर सासर. हा सुद्धा तीन गुणांसाठी प्रश्न आहे. यानंतर ब प्रश्न पहा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला प्रश्न, एक. वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, वाघाचे क्षेत्र त्याच्या पंजाच्या ठशांवरून, विष्ठा आणि त्याच्या शिकारीच्या खुणांवरून ओळखता येते. दोन. कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? उत्तर, कविता राऊत सावरपाडा या गावातील असून ती एक धावपटू आहे. तिच्या वेगामुळे तिला सावरपाडा एक्सप्रेस असे म्हणतात. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक एक दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये सर्व सराव पेपर दिलेले आहेत. त्या पेपरचा सराव करा.